श्री स्वामी समर्थ मित्रांनो, आज सॅटर्डे असल्यामुळे लवकरच सुट्टी झाली. लवकर सुट्टी झाली, पण बसची प्रतीक्षा आमची नेहमीची असते, पण तरी नशीब आज बस लवकर आली. बसला भरपूर गर्दी होती, त्यामुळे बरेच जण गडबड करतो चढायला, पण तोच माझ्या पुढे एक लहान मुलगा चढत होता. त्याला पहिला चढवलं गरजेचं होतं, कारण तो गर्दी असल्यामुळे रडत होता, त्यामुळे त्याला पहिला चढवलं. आणि पहिला बघितली सीट दिसते का इकडे तिकडे. पहिला मी कधीच फ्रंट साईडला बसत नाही सीटवर, पण आज बसायला लागलं, कारण बॅक साईडला भरपूर जण उभे होते. आज गर्दी भरपूर होती बसला. बऱ्याच वेळापासून बस आली नव्हती मे बी. आणि आज सॅटर्डे असल्यामुळे मुलं पण 11 ओ क्लॉकलाच येतात, त्यामुळे तर घराकडे जायची गडबड भरपूर होती. तर घरी येऊन बघते तर काय, घराला लॉक होतं, घरात कोणीच नव्हतं. नंतर आईंचा फोन आला की मुलं शेताकडे घेऊन गेलो आहे मी म्हणून. मग हुश, म्हणजे डोक्यावरचं एकदाचं टेन्शन गेलं बाबा मुलं. तोपर्यंत जेवण आणि त्याबरोबर TV हे दोन्ही चालू होतं. आणि जेवण झाल्यानंतर मस्तपैकी झोप काढायची हा माझा डोक्यात प्लॅन होता. कसा वाटला?